आपण मधुराज रेसिपीवर कायमच आहे ना पारंपरिक पदार्थ बघत असतो. तर आज आपण असाच आपल्या महाराष्ट्रातला मराठवाड्यातला मराठमोळा असा पोह्यांचा भुरका कसा बनवणार ते बघणार आहोत. अतिशय चवदार लागतो हा भुरका. मुख्य म्हणजे फटाफट बनवून तयार होतो, एकदम कुरकुरीत होतो आणि हा बनवून तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता, तसाच राहतो. म्हणजे लहान भुकेसाठी जर पटकन काहीतरी काढून खायचं असेल ना तर हा एक अफलातून प्रकार आहे. मस्त यावर आहे ना कांदा लिंबू पिळून घालायचं, भन्नाट लागतं. पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आहे ना परभणी म्हणजे मराठवाडा परभणी स्टाईल पोह्यांचा भुरका कसा बनवायचा ते बघूया. भुरका हा प्रकार मराठवाड्यात खूप प्रसिद्ध आहे. तर याची आहे ना माझी खास आठवण आहे. जेव्हा मी खवय्येच्या सेटवर काम करायचे ना, तर संकर्षण सरांना भूक लागली की त्यांचा हा ठरलेला पदार्थ असायचा. बॅक किचनला जायचं, पोहे मस्त फ्राय करून घ्यायचे, त्यावर तिखट शेंगदाणे जे असेल काही टाकायचं, कांदा बिंदा आणि खायचं. फटाफट बनवून हा भुरका तयार होतो आणि चटपटीत लागतो. मुख्य म्हणजे हा तुम्ही बनवून आहे ना स्टोअर पण करू शकता, छान टिकतो. तर सगळ्यात आधी इथे तेल गरम केलेलं आहे कढईमध्ये, यामध्ये घालूयात कच्चे शेंगदाणे आणि शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत तळूयात. म्हणजे अगदी पूर्ण लाल बुंदा नाही करायचे, हलकेसे तळून घेऊयात. आणि इथे बघू शकाल शेंगदाण्यांना मस्त असा हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण घालतो लसूण, भरपूर लसूण घालायचा, भुरका आहे कारण अगदी बारीक चिरलेला लसूण आणि त्याचबरोबर कढीपत्ता. आणि हे आता छान परतून घेऊयात एकत्र सगळं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. अशाच मस्त आपल्या मराठमोळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या रेसिपीज बघण्यासाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. ह्या जो लसूण तेलात तळतो ना त्याचा इतका खमंग सुवास दरवळतो, काय सांगू, क्या बात है. मस्त असा हलकासा खरपूस सोनेरी रंग आलेला आहे. शेंगदाणे पण तळले गेलेले आहेत, कढीपत्ता पण तळलेला गेलेला आहे. तुम्ही बघू शकाल लसूण इथे ना कच्चा अजिबात ठेवायचा नाही, तो दाताखाली खाताना मस्त असा खरपूस लागला पाहिजे, छान असा सोनेरी रंगावर तळला गेला पाहिजे. आता या स्टेजला यामध्ये आपण घालूयात पोहे. सो हे ना आपण कांदा पोह्याचे पोहे असतात, हेच पोहे मी घेतले.
पातळ पोहे जरी घेतले तरी चालेल, काहीच हरकत नाही. पण साधारण हे पोहे म्हणजे या स्पेसिफिकली भुरका चिवड्याला हेच पोहे वापरतात. आता हे परतून घेऊयात आधी तेलामध्ये. आत्ता यामध्ये मी काहीच घातलं नाही, कारण आत्ता आपण याला कुरकुरीत करू. यातलं जी आर्द्रता आहे ती पूर्णपणे काढून टाकायची. कुरकुरीत होईपर्यंत मस्त परतून परतून घेऊया. आणि पोहे मस्त असे परतून परतून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. छान असे कुरकुरीत होईपर्यंत परतायचे आहेत. आता या स्टेजला आपण घालतोय आपलंच मधुराज रेसिपीचं बॅडगी मिरची. आणि ही कुठे कशी ऑर्डर करायची सगळे डिटेल्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, जाऊन नक्की चेक करा. सो साधारण एक 2 ते 3 चमचे हे लाल तिखट मी घालते आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ. हे आता छान एकजीव करायचं. भन्नाट दिसतंय लाल तिखट टाकलं ना, आहा. आणि आपण तिखट आधी नाही घातलं याचं कारण आहे, कारण फोडणीत जर तिखट घातलं तर ते करपतं. त्यामुळे पोहे आपण छान करपूस करून घेतले आणि आता तिखट घालून एक 2 ते 3 मिनिटं आणखी परतून घेऊया. चला आता हे मस्त मिक्स झालेलं आहे आणि आता गॅस मी करते बंद. आता हा चिवडा थंड झाला की हवाबंद डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. महिनाभर मस्त टिकतो, काहीच होत नाही. मुख्य म्हणजे चटपटीत, असाच खाऊ शकतो, असाच छान लागतो. पण याला आहे ना एक स्टेप थोडं पुढे जाऊन कष्ट घेतले तर आणखी छान लागेल. म्हणजे हे पोहे घ्यायचे एका बाउलमध्ये, त्यामध्ये अगदी बारीक चिरलेला कांदा घालायचा, हवं असल्यास लिंबू पिळायचं आणि मस्त खायचं. कोथिंबीर वगैरे टाकून भन्नाट लागतो. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थासोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.